Pankaja Munde अध्यक्ष असलेल्या परळी येथील वैद्यनाथ सहकारी साखर कारखान्याची विक्री झाली असा आरोप याच कारखान्यावर अनेक वर्ष कायदेशीर सल्लागार राहिलेल्या परमेश्वर गित्ते यांनी केला आणि आता त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे धाव घेऊन हा सर्व खरेदी विक्रीचा व्यवहार आहे त्याला थांबवावं अशी मागणीसुद्धा केलेली आहे. याशिवाय शेतकरी क्रांतिकारी संघटनेचे कुलदीप करपे यांनीसुद्धा या सगळ्या व्यवहारावर अत्यंत गंभीर स्वरूपाचे आरोप केलेले आहे. या प्रकरणामध्ये अद्यापही पंकजा मुंडे यांची प्रतिक्रिया आलेली नाही. मात्र या सगळ्या व्यवहारामुळं संघर्ष कन्या म्हणून परिचित असलेल्या पंकजा मुंडे यांना आणखीन एक नवा संघर्ष करावा लागतो का? नमस्कार, आपण News yatra पाहायला सुरुवात केलेली आहे. मी संजय वरकड. आपण आज चर्चा करत आहोत परळी येथील वैद्यनाथ सहकारी साखर कारखाना जो विक्री झाला आहे असा आरोपही केलेला आहे आणि काही पुरावेसुद्धा दिलेले आहेत. परमेश्वर गीते यांनी, जे परळीच्या वैद्यनाथ साखर कारखान्याचे कायदेशीर सल्लागार होते, त्याच्यामुळे त्यांच्या या सगळ्या आरोपांना खूप महत्त्व आहे.
वैद्यनाथ सहकार साखर कारखाना मर्यादित पांगरी हा लोकनेते गोपीनाथ मुंडे साहेब यांच्या संकल्पनेतून त्या ठिकाणी स्थापन करण्यात आला होता. सदर कारखाना हा त्यांच्या पश्चामध्ये त्या ठिकाणचं जे काही शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी कामगारांच्या हिताविरुद्ध जे हिताचा जे निर्णय घेणं आवश्यक होतं ते त्यांच्या हिताच्या विरुद्ध निर्णय घेतल्यामुळं तो कारखाना कर्जबाजारी झाला आणि युनियन बँक ऑफ इंडिया मार्फत तो ओंकार साखर कारखाना प्रायव्हेट लिमिटेड यांना तो विक्री करण्यात आला आहे. तर सदरचा जो कारखाना आहे तो दिनांक 14 ऑगस्ट 2025 रोजी खरेदी खत दस्त क्रमांक 4966/2025 सहदुय्यम निबंधक कार्यालय अंबाजोगाई येथे नोंदवण्यात आलेला आहे. सदरचं खरेदी खत हे ऑफलाईन नोंदवल्यामुळं त्या ठिकाणी त्या कारखान्याची योग्य असं मूल्यांकन करण्यात आलं नाही आणि तो कारखाना 131 कोटी 98 लाख रुपयाला त्या ठिकाणी काडीमोल रकमेमध्ये विक्री करण्यात आल्याचं आमचं मत आहे.
एका बाजूने सहकारी चळवळीमध्ये मोठी पिछेहाट होत असताना भारतीय जनता पक्ष या सहकारी चळवळीच्या बाबतीमध्ये काय भूमिका घेतो आहे याकडे सगळ्या राज्याचं लक्ष लागलेले आहे. देशाचे पहिले सहकार मंत्री म्हणून त्यांचा उल्लेख केला जातो आहे असे अमित शहा नुकतेच जिथं महाराष्ट्रामध्ये सहकाराची चळवळीची मुहूर्तमेढ रोवली अशा नगर जिल्ह्यामध्ये राधाकृष्ण विखे पाटलांच्या एका कार्यक्रमाला आले होते आणि त्याच ठिकाणी पंकजा मुंडेसुद्धा त्या कार्यक्रमाला उपस्थित होत्या आणि पंकजा मुंडे यांच्या हातात असलेला कारखाना त्यांना विक्री करण्याची वेळ आलेली आहे. तर सहकार मंत्री केंद्रीय या सगळ्या परिस्थितीमध्ये पंकजा मुंडेंच्या पाठीशी उभे राहणार आहेत की नाही असा सुद्धा प्रश्न या निमित्ताने आता निर्माण झालेला आहे. खरं म्हणजे गोपीनाथ मुंडे यांनी मोठ्या कष्टाने आणि मोठ्या जिद्दीने, दोन्ही पण आपण शब्दप्रयोग करूयात, मोठ्या कष्टाने आणि मोठ्या जिद्दीने हा साखर कारखाना उभा केला होता. महाराष्ट्रामध्ये एका बाजूने काँग्रेस पक्षाने सहकारी साखर कारखानदारीवर आपली पकड मजबूत केलेली होती. सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून त्यांनी आपल्या राजकारणाची पाळेमुळे रोवलेली होती आणि या सगळ्यांना छेद देता यावा म्हणून बीडसारख्या अत्यंत अविकसित भागामध्ये एक साखर कारखाना असावा म्हणून गोपीनाथ मुंडे यांनी त्या काळचे पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांना गळ घातली. त्यांच्या मदतीने त्यांनी हा कारखाना उभा केला. उभाच केला नाही तर मराठवाड्यामध्ये जर एका बोटावर मोजायचे तीन कारखाने, एका बोटावर हा शब्द मी मुद्दाम वापरतो की मांजरा येथील विलासराव देशमुखांचा कारखाना असेल, परळी येथील वैद्यनाथ साखर कारखाना असेल आणि अंकुशनगर येथील राजेश टोपे किंवा अंकुशराव टोपेंनी चालवलेला कारखाना असेल, तर या एका बोटावर तीन कारखान्याची नावं सगळ्यात आधी येतात. आता त्याच कारखान्यातलं एक नाव आहे जे वैद्यनाथ सहकारी साखर कारखाना, जे आत्ता आपल्याकडे जी माहिती येत आहे त्या कारखान्याची विक्री झालेली आहे. आता खरं म्हणजे ही फक्त मराठवाड्यासाठी म्हणा किंवा फक्त पंकजा मुंडेसाठी ही बाब, अनेक जण काही तर पंकजा मुंडेंना कॉर्नर करतील, पण हा प्रश्न फक्त पंकजा मुंडे यांच्या पर्यंत मर्यादित नाही. कारण एक लक्षात घ्या, एक साखर कारखाना म्हणजे एक मोठी संस्था असते, त्याच्यामध्ये अनेक कर्मचारी आपलं काम करतात, पण त्याचबरोबर अनेक ऊस उत्पादक शेतकरी असतात की त्यांचा ऊस तिथं जातो आणि त्यांचं सगळं जगण्याचं जे साधन असतं ते ऊसाच्या शेतीवर असतं. त्यामुळे या सगळ्यांना याचा काही फटका बसू शकतो का? तर काही जणांचं असं म्हणणं असेल की बाबा या खरेदी विक्रीमध्ये मोठा काहीतरी गौडबंगाल आहे, त्याच्यावर आपण नंतर चर्चा करू. पंकजा मुंडेंनी साखर कारखाना चालवला काय आणि इतरांनी चालवलं काय, शेवटी शेतकऱ्यांचा ऊस तर गाळप होणारच आहे, अशी भूमिका काही जण घेतील. परंतु या निमित्तानं सहकारी साखर कारखान्यांमधील जी अनागोंदी पसरलेली आहे आणि जो काही हे व्यवहाराला आता सुरुवात झाली, कारण याच्या आधीसुद्धा पंकजा मुंडे यांच्या ताब्यातील पणगेश्वर सहकारी साखर कारखान्याची विक्री झाली होती, पणगेश्वर कारखान्याची विक्री झालेली आहे, हे आपण लक्षात घ्या. आता या विक्रीमध्ये एकतर पंकजा मुंडेंच्या नावाला हे खरं म्हणजे न शोभणारी गोष्ट आहे की ज्या एका अशा मंत्रिमंडळात आहे की ज्या राज्य सरकारने जर ठरवलं तर पंकजा मुंडेंना वाटेल ते मदत करू शकतात. मध्यंतरीचा एक प्रसंग मला मुद्दाम सांगावासा वाटतो की मध्यंतरी काही वर्षांपूर्वी पंकजा मुंडेंच्या या कारखान्याला काही नोटिसा पाठवल्या होत्या अर्थ खात्याकडनं आणि ईडीच्या पण काही नोटिसा त्यांना देण्याचा प्रयत्न झाला, पण त्या दिल्या नाही. परंतु वैद्यनाथच्या वसुलीसाठी जेव्हा नोटिसा आल्या तेव्हा राज्यभरातील मुंडे समर्थकांनी त्यांना निधी पाठवला होता आणि हा कारखाना कुठल्याही परिस्थितीमध्ये किंवा पंकजा मुंडेंसाठी कोणते जर आर्थिक संकट आलं तर आम्ही पैसे गोळा करू, पण आम्ही पंकजा मुंडेंना अडचणीत येऊ नये अशी त्यांची भूमिका होती. आणि आत्ताच्या या परिस्थितीमध्ये एवढं मोठं सरकार त्यांच्या पाठीशी आहे की नाही हा नंतर चर्चेचा मुद्दा आहे, तो आज आपण त्याच्यावर चर्चा करणार नाही. मुद्दा आज असा आहे की मराठवाड्यामधला एक कारखाना विकला जातो आहे आणि त्याची सरळ सरळ जी खरेदी विक्री होती आहे त्याच्यामध्ये सुद्धा अनेक प्रकारचे आरोप प्रत्यारोप होत आहेत. जे आरोप प्रत्यारोप विरोधक करत नाही तर जे सोबत राहिलेले आहेत पंकजा मुंडेंच्या, परमेश्वर गीते ज्यांनी कारखान्याची कायदेशीर बाजू सांभाळलेली आहे, असे अतिशय निकटवर्तीय पंकजा मुंडेचे जेव्हा आरोप करतात तर त्यावेळेस याला फार गांभीर्याने घेण्याची गरज आहे. पंकजा मुंडेंना कॉर्नर करण्यासाठी जर राजकारण केलं जात असेल तर ही अत्यंत गंभीर आणि खूपच खालच्या पातळीवरची गोष्ट असू शकेल, परंतु त्यावर आपण आत्ता आपलं मत मांडणार नाही. मुद्दा असा आहे की पंकजा मुंडेंसारख्या दिग्गज नेत्या ज्या एकेकाळी असं म्हणाल्या होत्या की मी जनतेच्या मनातील मुख्यमंत्री आहे आणि आज त्यांची राजकीय परिस्थिती काय आहे यावर आपल्याला बोलायचं नाही. मुद्दा असा आहे की या जनतेच्या मनातील मुख्यमंत्री नो डाऊट त्यांच्या मागे एक मोठा वर्ग आहे, त्यांच्या मागे एक त्यांचा पाठीराखा आहे. भले त्यांनी कोणकोणत्या प्रश्नात काय भूमिका घेतली असेल तो नंतरचा मुद्दा, पण पंकजा मुंडेंचे समर्थक त्यांनी ऑनलाईन जरी आल्या तरी त्यांना आतुरतेने ऐकणारा एक मोठा वर्ग आहे आणि अशा नेत्यांचा कारखाना जर विकावा लागला तर ती एक लाजिरवाणी गोष्ट आहे मराठवाड्यासाठी नव्हे तर महाराष्ट्रासाठी. आणि विशेषतः हे भारतीय जनता पक्षाचे जे सरकार चाललेलं आहे, जर पंकजा मुंडेच्याच कारखान्याला आपण वाचू शकत नसेल तर इतर साखर कारखान्यांनी आपल्याकडनं काय अपेक्षा करावी असाही प्रश्न या निमित्तानं इथं उपस्थित होत आहे. त्यामुळं हे या बाबतीत आता खरं म्हणजे दरवेळी काय होतं की पंकजा मुंडेंना काहीतरी अडचण आली की लोक देवेंद्र फडणवीस यांचं नाव घेतात आणि याच्यामध्ये देवेंद्र फडणवीसांचं आणि पंकजा मुंडेच्या राजकीय चढाओढीची म्हणा किंवा काहीतरी त्याच्यावर चर्चा करतात. खरं म्हणजे प्रत्येक वेळेस अशाच मुद्द्याने अंगाने चर्चा करणं संयुक्तिक नाही. मागच्या काळामध्ये सुद्धा जेव्हा पंकजा मुंडे अडचणीत होते तेव्हा देवेंद्र फडणवीसांनी त्यांना मदत केली होती असं पंकजा मुंडेंनी जाहीर केलेलं आहे. त्यामुळं आपल्याला हा वाद पेटवायचा किंवा या वादामध्ये आधीच काय आगीत तेल ओतायचं याच्यामध्ये न्यूज यात्राला अजिबात स्वारस्य नाही. न्यूज यात्राची भूमिका अत्यंत स्पष्ट आहे की पंकजा मुंडेंच्या नेतृत्वाखाली असो की कुठला कारखाना कोणाच्या नेतृत्वात आहे, कोणत्या पक्षाने तो चालवलेला आहे, कोणत्या पक्षाचे लोक त्याच्यावर राजकारण करत आहे, याहीपेक्षा मराठवाड्यातील जी साखर कारखानदारी आहे ती अशा पद्धतीनं तिची पिछेहाट होता कामा नये आणि ती डबघाईला येता कामा नये. ओंकार कारखान्याला ती सगळ्या खरेदी विक्रीचा व्यवहार झालेला आहे. 132 कोटी म्हणजे 131 कोटी 98 लाख म्हणजे 132 कोटीमध्ये हा व्यवहार झाला अशी माहिती परमेश्वर गीते यांनी दिलेली आहे. आणि हा व्यवहार सगळा ऑफलाईन झालेला आहे, याच्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या ऑन रेकॉर्ड हा व्यवहार झालेला नाही. त्यामुळं ऑफलाईन व्यवहार झालेला असल्यामुळं याची जे मूल्यांकन होतं साखर कारखान्याचं मुळामध्ये तर ते फार कमी झालेलं आहे असा सुद्धा आरोप त्यांनी केलेला आहे. त्यामुळं पंकजा मुंडेंना एकदम समोर येऊन ही भूमिका जाहीर करावी लागणार आहे. आणि सगळ्यात दुर्दैवी असं आहे, यामधला सगळ्यात दुर्दैवी भाग असा आहे की या सगळ्या कारखान्याच्या ताब्यामध्ये जी जागा आहे त्या जागेमध्ये गोपीनाथ मुंडेंचं स्मारक आहे, ज्याला गोपीनाथ गड म्हणून ओळखलं जातं. हे गोपीनाथ गडाचं जेव्हा बांधकाम सुरू झालं होतं त्यावेळेस तिथं अनेक जण राहत होते. ही त्या तिथली गायरानाची जमीन आहे अशी न्यूज यात्राची माहिती आहे. त्या गायरान जमिनीवर राहणाऱ्या लोकांनी गोपीनाथ मुंडे यांच्या प्रेमापोटी आणि गोपीनाथ मुंडेंचं स्मारक व्हावं म्हणून ही जागा त्यावेळी साखर कारखान्याला दिलेली आहे. त्या जागेचा सुद्धा या सगळ्या खरेदी विक्रीमध्ये समावेश आहे. एका अर्थानं ही एक फार मोठी मराठवाड्यासाठी शोकांतिका म्हणावी लागेल, कारण भारतीय जनता पक्षाचेच नव्हे तर गोपीनाथ मुंडे म्हणजे मराठवाड्याचा नेता म्हणून आणि महाराष्ट्राचे नेते म्हणून त्यांची लोकप्रियता होती आणि अशा नेत्याचा स्मारक जिथं झालेले आहे ती जागा एखाद्या साखर कारखान्याच्या खरेदी विक्री व्यवहारामधून वगळता येत नाही का? एवढंसुद्धा भान या सगळ्या प्रशासनाला किंवा ज्यांनी हा सगळा व्यवहार घडून आणलेला त्यांना राहिलेलं नाही का, असा सुद्धा प्रश्न या निमित्तानं पडलेला आहे. आणि या सगळ्या गोष्टीमध्ये पंकजा मुंडे इतक्या मवाळ भूमिका का घेत आहेत हा सुद्धा सगळ्यांना पडलेला प्रश्न आहे. पंकजा मुंडे यांनी गोपीनाथ गडाची जागा तरी याच्यातून वाचवायला पाहिजे आणि गोपीनाथ गड हे गोपीनाथ मुंडेंचं स्मारक आहे, मराठवाड्यातील एका मोठ्या नेत्याचं स्मारक आहे. त्यामुळे या सगळ्या व्यवहाराची कसून चौकशी करावी अशी जी मागणी परमेश्वर गीते यांनी केलेली आहे आणि कुलदीप करपे यांनी केलेली आहे. त्यामुळे या सगळ्या प्रकरणामध्ये आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काय भूमिका घेतात आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे पंकजा मुंडे या बाबतीत काय भूमिका घेतात आणि त्यांचा काय स्टँड आहे, त्यांचं काय आता इथून पुढची त्यांची भूमिका काय असणार आहे. कारण हा जर व्यवहार झालेला असेल तर मग परत याला पंकजा मुंडेच्या ताब्यात हा कारखाना देण्यासाठी काय करता येऊ शकतं का किंवा काय त्यांना घ्यायचा की नाही हा सुद्धा त्यांचा विषय आहे. त्यामुळं पंकजा मुंडेंनी आपली भूमिका जाहीर केल्यानंतर माध्यमांमधून आम्हाला त्याच्यावर व्यवस्थितपणे सांगता येईल, परंतु त्यांचीच भूमिका अजून स्पष्ट होताना दिसत नाही. त्यामुळे त्यांची भूमिका काय यावर आपण लक्ष ठेवून राहणार आहोत. या प्रकरणामध्ये पुढं काय काय होईल त्याचे अपडेट आपण घेत राहणार आहोत. त्यामुळे आपण पाहत राहा News Yatra, हे आहे आपलं चॅनल.